उंचवट्याला.
हॅलो.
हा रोहन, प्रणव आहे.
बोला की दादा.
पाणी उजनीतनं जास्त सोडले, आता 70,000च्या आसपास आहे.
हो.
कदाचित विसर्ग वाढू शकतो. आपल्या नदीकाठच्या भागातल्या लोकांना काळजी घ्यायला सांगा.
बरोबर सर.
आता मागच्या आठवड्यात झालेल्या पावसाने किती झाले बघून त्याचे पंचनामे तातडीने करायचं प्रशांत मालक बोलले.
बरोबर.
अजूनही कुठं अडचण येईल तिथं मालकांच्या माध्यमातून आपण सांगूयात.
बर.
परंतु सगळ्याला काळजी घ्यायला सांगा.
हो.
विसर्ग वाढू शकतो नदीकाठचा. माढ्यात काय परिस्थिती झाली तुम्हाला माहित आहे, तिथेही मदत कार्य सुरू आहे.
हो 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 दादा, चालेल.
जिथं कुठं अडचण येईल तिथं मला फोन करा.
हो दादा, सगळ्यांना फोन करून सांगतो आता.
कुठल्या गावातले तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, कुठं जिथं अडचण येईल तिथं सांगा. म्हणजे वरच्या अधिकाऱ्याला मालकांना बोलायला लावून तातडीनं आपल्या कुठली लोक त्यातनं वंचित राहू नयेत त्याची काळजी घ्या.
हा.
लोकांना कमीत कमी म्हणजे बाहेर पडायला सांगा.
हो हो दादा.
हा रेड अलर्ट दिलाय जिल्ह्याला सगळ्या. अजून जरी पाऊस नाही म्हणलं तरी दुपारच्या पुढे पाऊस वाढणार आहे जोर.
बरोबर.
त्यामुळं सगळ्याला तुझ्या मार्फत मी तर सगळ्यांना सांगतोच आहे, पण तू पण जेवढ्या शक्य तेवढ्या आपल्या या बेचाळीस गावातल्या लोक नदीकाठचे विशेष करून त्यांना काळजी घ्यायला सांगा.
हा हा.
त्या दृष्टिकोनातून उपाययोजना सुरू आहेत, मालकही आहेत, आम्ही सगळेजण आहेत. जिथं कुठं अडचण येईल तिथं फोन करा.
बरोबर चालतं. हो हो चालतंय दादा, मी करतो सगळ्यांना फोन, आपल्या कार्यकर्त्यांना सहकार्य.
हा, सगळ्याला फोन करा.
हा.
हा, ठीक आहे.
हो हो चालतं.
काय अडचण आली तर मला फोन कर.
हो हो करतो दादा.